नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला लैंगिक समस्या आढळून आल्या तर तुम्ही आयुर्वेदिक औषधाकडे कल असायला पाहिजे का ॲलोपॅथी घ्यायला पाहिजे का होमिओपॅथी घ्यायला पाहिजे, याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, जे ॲलोपॅथी औषधी असतात, जसे की आमच्याकडे टाडालाफिल आहे, सिल्डेनाफिल आहे, ॲव्हानाफिल आहे, इंजेक्शन टेस्टोस्टेरॉन आहे, हे जे असतात हे इन्स्टंट रिझल्ट देणारे असतात. कारण की हे सायंटिफिकली शोधून त्याच्यावर रिसर्च करून ही तयार केलेली आहे. आणि तेच जर तुम्ही आयुर्वेदिक औषधी घेतली तर याला तुम्हाला खूप वेळ लागतो. आयुर्वेदा आयुर्वेदामध्ये शास्त्रामध्ये कुठे असं लिहिलेलं नाही की तुमच्या तुम्हाला जर Erectile dysfunction झालं की एक टॅबलेट घेतली तर तुम्हाला एकदम इरेक्शन येणार, असं आयुर्वेदिकमध्ये एकही गोळी उपलब्ध नाही. हां, काही डॉक्टर तुम्हाला असे पुडीमध्ये औषध देतात, काही एखादी गोळी देतात, डेफिनेटली त्याच्यामध्ये ते viagraचे टॅबलेटचा चुरा करून ते मिश्रण करूनच तुम्हाला देतात. पण जर आयुर्वेदिक म्हणून तो देत असेल आणि तुम्हाला त्याचं इन्स्टंट रिझल्ट भेटत असेल तर ती आयुर्वेदिक गोळी नाही असं तुम्ही नक्की समजा. कारण की माझ्याकडे काही काही पेशंट येतात आणि ते सांगतात की डॉक्टर साहेब, मी फलाना फलाना आयुर्वेदिक गोळी घेतली त्याच्यामुळं माझं एकदम चांगलं होतं, ती मला त्या डॉक्टरने सांगितली एक तासापूर्वी घ्यायला, तर डेफिनेटली ही कुठेतरी टॅडालाफिल असेल किंवा सिल्डेनाफिल असेल. आयुर्वेदिकमध्ये इन्स्टंट रिझल्ट भेटतील अशी टॅबलेट आजपर्यंत उपलब्ध नाही आणि शास्त्रामध्ये नमूद पण केलेलं नाही. आणि होमिओपॅथी औषध जे आहे याच्यामध्ये होमिओपॅथीमध्ये काही औषधीचा उल्लेख आपल्या होमिओपॅथी शास्त्रामध्ये केलेला आहे, पण त्याचे पण रिझल्ट एकदम इन्स्टंट नसतात. आणि होमिओपॅथीचं जे सायन्स आहे हे सिम्पटमवर ते ट्रीटमेंट करत नाही, ते बेसिक तुमची बॉडी बघून आतून ट्रीटमेंट करतात. म्हणजे तुम्हाला Erectile dysfunction असेल तरी फक्त ईडीसाठी त्यांच्याकडे ट्रीटमेंट नसतं, ते ईडी कशामुळे झालं त्याच्यामुळे त्याच्यावर त्यांच्याकडे ट्रीटमेंट असतं. तर होमिओपॅथीमध्ये पण इन्स्टंट रिझल्ट तुम्हाला भेटणार नाही. जर तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्हाला ॲलोपॅथी औषधीच घ्यावी लागतील. पण ॲलोपॅथी औषधी जितकी इन्स्टंट रिझल्ट देतात तेवढेच त्यांचे साईड इफेक्ट पण आहे हे तुम्हाला माहिती आहे. साईड इफेक्टचा विषय जर तुम्ही बोलला तर जिथं इफेक्ट आहे तिथं साईड इफेक्ट असतातच, मग ते आयुर्वेदिक असो का होमिओपॅथी असो कोणती असो. असं विदाऊट जर तुमची काही जर तुम्ही केमिकल किंवा एखादं औषध म्हणून तुम्ही बाहेरचं घेत असाल तर कोणत्याही बॉडीमध्ये कोणत्याही औषधाचे साईड इफेक्ट असू शकतात. ते आयुर्वेदिकमध्ये असू शकतात, ते होमिओपॅथीमध्ये असू शकतात आणि ॲलोपॅथीमध्ये असू शकतात.
पण ॲलोपॅथीचे औषधीचे जे साईड इफेक्ट असतात हे आम्ही म्हणजे औषध कंपन्यांनी लिहिलेले असतात. आयुर्वेदिक औषधाचे साईड इफेक्ट त्यांचं संशोधन इतकं झालेलं नसतं किंवा होमिओपॅथीमध्ये इतकं संशोधन झालेलं नसतं, तर ते त्यांच्या औषधीबरोबर नमूद केलेले नसतात. तर मित्रांनो, साईड इफेक्टचा उपयोग जर तुम्हाला म्हणजे होत असेल तर डेफिनेटली तुमच्या डॉक्टरांना तुम्ही कल्पना द्या की या गोळ्या औषधांचे काही साईड इफेक्ट आहेत काही, त्यांना विचारा आणि त्यानंतर तुम्ही औषधी घ्या. पण ॲलोपॅथी औषधी घेताना किंवा आयुर्वेदिक औषध घेताना आयुर्वेदिक चांगल्यांचं तुम्ही मदत घ्यायला पाहिजे. होमिओपॅथी औषध घेताना तुम्ही होमिओपॅथी डॉक्टरकडे जायला पाहिजे आणि ॲलोपॅथीचे औषध घेताना कंपल्सरी ॲलोपॅथी डॉक्टरकडूनच घ्यायला पाहिजे. आणि तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाकडे जर तुम मार्गदर्शनाखाली जर तुम्ही औषध घेतलं तर डेफिनेटली त्याची साईड इफेक्ट होणार नाही. कारण की तज्ज्ञ डॉक्टर काय करतात की पूर्ण तुमची हिस्ट्री वगैरे घेऊन तुमच्या पूर्ण तपासण्या करून त्याचं मूळ कारण काय आहे, डायबिटीज आहे, हृदयरोग आहे, बी पी आहे, थायरॉईड आहे, हे पूर्ण हिस्ट्री घेऊन त्याच्यावर उपचार करून जर तुम्हाला लैंगिक जे काही आजार असतील त्यावर उपचार जर केला तर मला वाटतं डेफिनेटली कोणत्याही पेशंटला त्याच्यावर चांगल्यात चांगला उपचार करण्यास आम्हाला मदत होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो.